फक्त 2 महिन्यात आपल्या PERNEM LIVE डिजिटल चॅनलला मिळालंय तुमचं प्रेम आणि साथ. आता अजून अपडेट्स, बातम्या आणि धम्माल व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. PERNEM LIVE, तुमचा आवाज, तुमचं व्यासपीठ. PERNEM LIVE.
म्हटल्यार जॅम. आमच्या भाशेन आमी कितें म्हणटा? जॅम. ट्रॅफिकान आपूण उरलो किंवा ट्रॅफिक पण ते आमी म्हणटा कितें? जॅम, क्रावड, गर्दी. आमी ती जेणे करून तिका गर्दी करता. कित्याक लागून आमी नियमांचें पालन करिना. फुडलो कित्याक रावलो हो पळयना. आमी कितें जाता, ताका ओवरटेक करता आनी फुडें वयता आनी स्वता एक्सिडंटान सफर जाता. कित्याक फुडें कशें येता, कितें जाता तें खबर नासता. तो सडनली कोण तरी टर्न घेवन येता, आमकां बशीच्या आडोसान दिश्टी पडना, आमी वयता, ताका ठोकता. लक्षात आमच्या? तर वाहतूक, आता वाहतूक म्हटल्यार कितें? The movement of vehicular traffic from one place to another place in a safe way after following rules means वाहतूक, ट्रॅफिक. लक्षात आमच्या? एका जाग्यार वचून दुसऱ्या जाग्याचेर नियमांचे पालन करून वचप म्हणजेच वाहतूक. आता पाळिना, तेका लागून रस्त्याचेर फेटल एक्सिडंट जातात. कितें जाता? Fatal accident. What is mean by fatal accident? Fatal accident म्हणजे कितें? Yes, girls, what is mean by fatal accident? Yes, boys, what is mean by fatal accident? Sir, sir, teachers, what is mean by fatal accident? Huh? Dead on the spot. Yes. Clever, clever. Good answer. Clever. Yes. What is the accident म्हणजे कितें? Accident म्हटल्यार अपघात. जे आमच्या मनान विचार नासता, ते कृत्य करपाची आमची तयारी नासता. लक्षात न्ही? ते चुकोन घडटा. समजा बिल्डिंगे वचून कोण तरी पडलो स्वताहून जाल्यार तो एक्सिडंट. पण तेकाच आमी धुकलून घातलो जाल्यार कितें जातलें? Crime, murder. त्याच पद्दतीन जर मोटरसायकलीन आमी चुकोन जर कोणाक लागली जाल्यार ताका एक्सिडंट म्हणटात आनी जर आमी स्वताहून व्हरून मारली जर कोणाचेर जाल्यार ताका मर्डर म्हणटात. लक्षात तुमच्या? आतां ह्या एक्सिडंटान सादी दुखापत जाता, गंभीर दुखापत जाता आनी मनीस मरताय. पण जे ऑन the spot मरतात ताका म्हटल्यार fatal accident, died on the spot. आतां आमचो गोंयचो सिनारियो पळोवपाक गेले, फाटल्या 10 वर्सांचो सिनारियो पळोवपाक गेले तर 4000च्या मार्जिनीन एक्सिडंट रजिस्टर्ड जाता. फक्त 2020 2375 जाले. ते लागून जाणा तुमी कमी जाले. ते लागून कितें लागून कमी जाले? 2020 कमी जाले, 2375. कितें लागून जाले कमी? येस, उलय गो, तुका तुका न्ही, उलय. मेन उलोवप ही सारकें आहा, चुकल्यार येता. ते सांग, कितें लागून जाले? हा, कोवीड हो महाराक्षस येयलो. तेणी आमचेर अशें जाय हाडलें की तेका भियोन आमी स्वता घरान लिपोवन बसले, स्वताची नजीकची व्यक्ती गेली, आवय गेलो, बापूय गेलो, भाव गेलो, भयण गेलो, आमी तेंचे तोंड सुद्दां पळोवंक ना. तेका भियोन आमी वॅक्सिनेशन घेतलें, पण तो आमकां थोडें शिकोवनय गेलो. स्वच्छता कशी राखप, सोशल डिस्टन्सिंग कशें दवरप, नियम कशे पाळप, हे आमकां कोविडान शिकयलें. म्हणून त्या टायमाचेर सिनारियो कमी जालो. आतां समजा म्हाका एक सांगा, हे जे मार्जीन आसा पळय 4000ची, हे एक्सिडंट रजिस्टर जातात, त्याच्याकून जास्त एक्सिडंट जातात, पण ते रजिस्टर जायना. कित्याक लागून? त्याच्याकून जास्त एक्सिडंट जातात पण ते रजिस्टर जायना. ते लागून जावंक जातात असो ते स्वतः नियमांचे कायद्याचे पालन करिना आणि ते कॉम्प्रोमायज करतात, तेका लागून हे एक्सिडंट रजिस्टर जायना. समजा 4000 एक्सिडंट जाले जाल्यार तेतून 300च्या मार्जिनीन फेटल एक्सिडंट म्हणून रजिस्टर जाता आणि 300च्या वयर जास्त मनीस मरतात, 300च्या वयर लोक मरतात, 336, 340, लक्षात घ्या, 300 जर समजा एक्सिडंट रजिस्टर जाल्यार 340 लोक वयतात. आता ह्या सिनारियो 300च्या scenario in the year 2015, 2015 26 भुरगे गेले ज्यांचे वय 18 वर्षाहून सकयल आसा. 18 वर्षाहून कमी वयाचे भुरगे 2015 26 गेले. त्याच्या उपरांत 10, 8, 4, 6 कंटिन्युअस होत होता. म्हाका सांगात, हेतून चूक कोणाची? चूक कोणाची? हे जे भुरगे वयता तेतून चूक कोणाची? येस, कोणाची चूक आहा? गर्ल्स, कोणाची चूक तुमकां दिसता? 18 वर्षाचे सकयल भुरगे जे वयता तेतून चूक कोणाची? आतां म्हाका हॉनेस्टली सांगा, तुमच्या भितर विदावट लायसन 18 वर्षां सकयल कितले जाण चलयता? Please raise your hand honestly. हांवें सगळें नोट केल्लें आसा. आतां हॉनेस्टली पळयता कितले आहा. येस, वन, फुडें फुडें, नेक्स्ट. एका म्हाका पळोवं नाका, फाटीं पळोवं नाका, स्वता ये फुडें, कम अप. येस, यो फुडें यो. डिसिप्लीन डिसिप्लीन महत्वाचें. ओके, येस, जालें.
असं नका, असं नका, वेट. हो जीवन मरणाचो प्रश्न आसा, हसपाचो ना. परमिशन कोणा? आता म्हाका एक सांग, परमिशन कोणाची ना जाल्यार तो जे गाडी चलयता तेचो मालक कोण? हा, म्हणजे तुका परमिशन तूं घेवन येता म्हणजे तूं चोरी केली न्हू. हा, जेन्ना तेची परमिशन घेवंक ना पळय, ते चोर सगळे चोरी केली अशें जाता न्हू. लक्षात घे. हा, ओके, येस. सगळ्यांक सर्व सेम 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 म्हणजे म्हाका आयकूंक शेम दिसता. येस. आतां म्हाका एक सांगा, गाडी जर चलयतलो जाल्यार वयाची मर्यादा आयकून घे. गाडी चलोवप वयाची मर्यादा कितली? 18. तरी तुमी चलयता, सारकें चलयता न्हू? म्हाका एक सांगा, जी तुमी गाडी चलयता तिचो मालक तुमचो आवय बापूय, फ्रेंड्स, सारकें. आतां तुमी जे 18 वर्सां सकयल जे भुरगे चलयतात, लायसन्स काडपाक वयाची मर्यादा कितली आसा? हा, हा, what is limit? Number 4. कोण वाचता? कोण वाचता? काय ते वाचपाक कळना, उलोवंकूय कळना.
Yes. Age limit in connection with driving of motor vehicle. No person under the age of 18 years shall drive a motor vehicle in public place. Provided that motorcycle with engine capacity not
Exceeding
50
50 कितें CC फुडें.
May be driven in a public place by a person after attaining the age of 16 years.
कितें आसा तेजेर? तुमी driving of motor vehicle, no person under the age of 18 years, 16 years shall drive in any public place unless he hold an effective driving license. एक जालें, लायसन आसल्या शिवाय कोणूच गाडी चलोवपाक शकना. पण जो 50 cc ही जर गाडी चलयतलो जाल्यार ताका 16 वर्षांची मर्यादा आसली. कितली? घालपाक नाका म्हणून आमच्या आवय बापायनी भुरग्यांक समज तकलेन कितें घातलें? लॉंग गियर. आनी हो जो सगळो जो गुन्यांव आसा हो आवय बापायचो. आवय बापूय कितें जाता, जेन्ना भुरगो एक वर्साचो जाता तेका पयलीं चॉकलेट दी, आतां कितें दिता? Mobile phone. जेन्ना भुरगो 5 वर्साचो जाय तेका सायकल दी. आनी 2 वर्साच्या भुरग्याक सायकल दिता आनी फाटल्यान धुकलता, बाबा वच तूं, खंय वचतो खबर ना. जेन्ना भुरगो 5-6 वर्साचो जालो, तो सायकलीचेर स्टंट करपाक स्टार्ट करता. आनी हे स्टंट केल्या उपरांत दर वर्सा 2 ते 8 जाण जे सायकलिस्ट आहात ते वयता. लक्षात घेया. त्याच्या उपरांत जेन्ना भुरगो 6-7 वर्साचो जाता, तेका फुडल्यान उबो करता, बाबा रेस कर, बायक रेस कर, काय ना नॉन गियर. कोण टक्कल करता? आवय बापूय. त्याच्या उपरांत जेन्ना भुरगो 10 वर्साचो, 11 वर्साचो जाता, तो पॉकेटांत हात भायर काडटा, म्हाका बायक दी, नाजाल्यार हांव सांजचो ट्युशनाक वयचो ना. धमकायता. तेचो परिणाम इन the year 2015, 2015 आमच्या गोंयचे 26 भुरगे गेले, जे मोस्टली सकाळचे स्कुलाक येत आनी सांजचे ट्युशनाक वचत. आनी दुसरी कंडिशन तेका 50 cc आनी आवय बापायची परमिशन जाय आसली तेन्ना ते मेळासले लायसन. पण कितें जालें, आवय बापूय परमिशन दिवपाक कोण रेडी ना. तेका लागून जे गार्डियन आसले, जे रस्त्यार चलपी लोक आसले, तेका गार्डियन म्हणून हाडले, तेंच्या आंगटेलान घेतले आनी तेंच्यांनी लायसनां काडली. तेचो परिणाम 2015 26 भुरगे गेले आनी तेन्नाच्यान हे लायसन घेवपाचे बंद जाले. लक्षात येयलें? ओके. आतां टिचर्स, तुमच्या पैकी लायसन होल्डर कोण आहा? Please come forward. Teacher ज्यांच्याकडे लायसन आहा, मातशे फुडें ऑल. येस, मातशे मातशे टिचर्स या. लायसन होल्डर कितले आसले मातशे. आनी हांव गाडी चलोवपाक कसो कन्फर्म आसा? लक्षात येयलें तुमच्या? म्हणजे म्हाजी चूक जावंक ना, पण हांव न्याय मागता न्हू, म्हाका अमूक नियम खबर आसा. बाबा समजा वळतो आसा थंय ते बाबा तो सायन बोर्ड आहा तो म्हाका वळखोंक कळटा, जावं रस्त्यार मार्कींग आहा ती म्हाका वळखोंक कळटा, हांवें ती ओबे केल्या, पूण म्हाज्या कडसून तो चुकून एक्सिडंट घडलो. म्हणजे न्याय मागपाक लागून लायसन म्हत्वाची भुमिका बजयता. लक्षात येयलें तुमच्या सगळ्यां कडेन? लायसन कित्याक लागून जाय तें. पूण आतां आमी कितें करता, आमच्या तकलेन कोणी कोणी घातला इलेक्ट्रीक व्हेकलाक लायसन ना. खंयच्या इलेक्ट्रीक व्हेकलाक लायसन ना? खंयच्या? कोण सांगूंक शकता रे? तूं सांग म्हाका. इलेक्ट्रीक व्हेकल 40 म्हणून स्पीड कितें? आतां पडटा नाका म्हाका, चेंज करूं नाका. सांगा, इलेक्ट्रीक व्हेकलाक खंयचें लायसन ना? जे इलेक्ट्रीक व्हेकल 250 वॅट आनी जेची स्पीड 25 40 ना, 25 kilometre per hour, just like a cycle, तेका रेजिस्ट्रेशन ना, लायसन ना न्हू. रेजिस्ट्रेशन ना म्हणजे कितें? तेची जबाबदारी कोणूच घेवचो ना. समजा एक्सिडंट जालो, जस्ट लायक अ सायकल जालो, गेलो, सोंपलो.
तेची जबाबदारी, एक्सिडंट जालो तेच्या फाटल्यान कोण उरलो तेका इन्शुरन्स काय मेळपाचें ना. दुसरी गोष्ट, रस्त्या वयली जी स्पीड आहा, विलेज रोड सुद्दां आसूं न्ही, कमीत कमी 40 किलोमिटर पर our त्या स्पिडीन गाडयो चलतात. तेतून जर समजा ही 25 किलोमिटर जर गाडी स्टक जाली जाल्यार तेची जबाबदारी कोण घेवपाक तयार आसा ना न्हू. तेका लागून अशे व्हेकल रस्त्याचेर हाडूंक जायना आनी जी जबाबदारी घेयना ते घेवन कितें फायदो आसा. तेका लागून लायसन काडल्या उपरांत ना तुमी समज रजिस्ट्रेशन ना हेचो अर्थ कसो, नंबर प्लेट काडले म्हणजे रजिस्ट्रेशन ना ना रजिस्ट्रेशन म्हणजे लक्षात तुमचें ना, तुमी म्हणटा आमी नंबर प्लेटी काडटा सगळें रजिस्ट्रेशन जालें, तशें जायना. तेका लागून हें वाहन कोणी घेवपाक जायना. बाकीचे जे वाहन आहा पळयात तांकां लायसन आहा आनी लायसन म्हत्वाची भुमिका बजयता. आतां म्हाका एक सांगा, तुमच्या कडेन जे लायसन आसा तेची व्हॅलिडिटी कितली वर्साची आहा? 10 वर्सां आसा. फुडें समीत तुजें जालें ओके, पण फुडें कितली आहा? 5 10 कितकी आसा? मॅडम तुजें कितली आनी कितकी वर्सां आहा लायसन? व्हॅलिडिटी कितकी आहा लायसनाची? पळोवंक ना, अमुक डेट अंदाज सांग म्हाका. आसा 1-2 वर्सां आसा? आसा 2 वर्सां आसा.
माझे 1 वर्सा आसा.
1 वर्स आसा. आतां म्हाका एक सांगा, तुमच्या कडेन जे लायसन आसा ते व्हॅलीड आहा म्हण तुमी जाणा? तुमचे जे लायसन आसा ते व्हॅलीड आहा म्हण तुमकां खबर आसा? हा, कशें कितें
हे तरी आसा. आनी एकदां एक्सपायर जाले.
न्हू न्हू, आतां तुजें आसा पण तूं आज सांगूंक शकता तुजें लायसन आसा म्हणून?
आतां व्हॅलीड.
कशें सांगूंक शकता? पळय व्हॅलीड आसा म्हणून.
डेट आसा व्हॅलीड अप टू
म्हाका एक सांग, विदावट हेल्मेट सद्या फायन कितली आसा?
1000.
हा, पडला चलन घेतला तुवें?
ना, म्हाका केन्नाच पडना हेल्मेटाचेर.
तूं हेल्मेट घालून वेट वेट, असो नाका असो नाका. तूं तूं आयकून जाणा, विदावट हेल्मेट कितली आहा पेनल्टी?
एकदां
1000. कितली पेनल्टी मॅडम? कितली आहा? 1000. पयलीं 100 आसली 129 सेक्शना प्रमाणे, आतां मोटर व्हेकल अमेंडमेंट जाले 1000. पण लोकां कडेन पयसो खूब आहा, पैसा फेको तमाशा देखो. जर सायनबोर्ड्सांची ऑर्डर करूंक ना उबे जाल्यार under section 119 of motor vehicle act 1988 प्रमाणे कायदेशीर कारवाई जाता. लक्षात हे जे सर्क्युलर जे सायनबोर्ड्स आहा हेंकां बॅकग्रावंड आहा, कायद्याचे बॅकग्रावंड आहा. ओके, आता हे वळखपाचें कशें ते पळया. ब्लू कलर सायनबोर्ड, जे ब्लू कलर आणि जे सर्क्युलर सायनबोर्ड्स आहा ते रेग्युलेशन सांगता, आमकां वाट दाखयता.
कंपल्सरी तो कितें म्हणटा board? Compulsory keep left. त्याच पद्दतीन हांगा पळय blue colour, compulsory keep left, compulsory go ahead, compulsory go ahead then left, compulsory go ahead then right, compulsory go both way. तुम्ही पळयले हायवेक आसता किंवा सबवेक आसता. त्याच पद्दतीन समजा हॉर्न आसतो, compulsory blow horn, positive instruction blue colour sign board दितात. त्याच्या उपरांत सर्क्युलर शेप, सर्क्युलर शेप तिका कितें बरयलें आहा? 50. 50 म्हळ्यार कितें कळटा? कितें कळटा? 50 म्हळ्यार स्पीड लिमीट. Speed limit. आतां पळयात, जे सर्क्युलर जे बोर्ड आहा ते लिमीट दिता. कसले कसले लिमीट हांगा पळयात. 50 kilometre per hour speed limit, 5 T 5 ton वजन weight, 4 T axle load, 2 metre width, 3.5 height. त्याच पद्दतीन लेंथ लिमीट दिवपाचें काम हे सर्क्युलर बोर्ड करता. Circular shape side border red, मदीं red colour prohibition mark means no. हो बोर्ड कितें सांगता? बोर्ड कितें सांगता? नो पार्किंग. कितें? No parking. तेच्या उपरांत पळयात, circular shape side border red, मदीं दोन प्रोहिबिशन मार्क, दोन प्रोहिबिशन मार्क, नो स्टॉपिंग. तिका पार्किंगय करूंक शकना आमी, तिका थांबोवपूय शकना. रस्त्याच्या सायडीन तुमी व्हायट लायन पळयल्या किंवा येलो लायन पळयल्या, सिंगल आसता ती, तेजे मिनींग जाणात तुमी? तेजे मिनींग आसा, एक तर आमकां रस्त्याची सायड कळटा, एज कळटा, वारो पावस चाळ चडल्या कारणान रस्तो आनी ग्रास कळना आमकां, गाडी आमची भायर पावता, ती आमकां सावध करता काय तर बाबा हो रस्तो सोंपला, व्हायट लायन. त्याच पद्दतीन तेजे मिनींग आहा नो पार्किंग. डबल लायन ती व्हायट किंवा येलो आसता, तेजे मिनींग आसा नो स्टॉपिंग. तेच्या उपरांत पळयात, म्हणटकच circular shape side border black आनी मदीं ब्लॅक आसा पळय लायन, रेस्ट्रिक्शन इन. ज्या जाग्याचेर लिमीट सोंपता, स्पीड लिमीट सोंपता, त्या जाग्याचेर रेस्ट्रिक्शन इन बोर्ड आसता. त्याच पद्दतीन circular shape side border red, circular shape side border red आणि मदीं प्रोहिबिशन मार्क. जो स्ट्रेट एरो आसता तेचेर मार्क ना, जो ओव्हरटेक करता तेचेर मार्क आसा. रायटान जो ओव्हरटेक करता म्हणजे do not overtake, overtaking prohibited म्हणटो. Circular shape side border red, मदीं प्रोहिबिशन मार्क आसा, बंदी केल्ली आहा, कोणाक केल्ली आहा? वचपाक फुडें, म्हणजे नो एंट्री. तेच्या उपरांत हे जे दोन बोर्ड आहा, हे बोर्ड चेंज आसा. एक ऑक्टोगनल रेड कलर, जो ऑक्टोगनल रेड कलर जर समजा हातीन जर आसलो आमच्या जाल्यार ओन्ली स्टॉप, आनी जेन्ना तो रोडान फेकत आसता एखादो, तेचे मिनींग आहा stop and proceed after following the rules. उलटो कर. जेन्ना आमी हायवे वयता तेन्ना तो हो दुसरो बोर्ड सांगता आमकां, गिव वे, उल्टा ट्रायंगल, सायडीच्यान येता तेका वाट दी, आनी जो सायडीच्यान जो येता तेका सांगता octagonal red, stop and proceed after following the rules. हे जाले मॅन्डेटरी सायन बोर्ड्स. त्याच्या उपरांत ट्रँग्युलर जो बोर्ड आहा पळय, ट्रँग्युलर बोर्ड, हो बोर्ड कितें सांगता? लेफ्ट कर्व, रायट कर्व, वळण कशें आहा, डावे वळण, उजवे, left curve, right curve, intersection, accident, circle, खंय रस्तो कॉलेज जाता, खंय रस्तो डीप जाता, खंय स्लिपरी आहा, खंय स्पीड ब्रेकर आहा, खंय रंगल्स आहा, खंय भुरगीं क्रॉसींग जाता, खंय जनावरां बसता, खंय वर्क इन प्रोग्रेस, हे जे फुडें कितें डेंजर आहा ते सांगपाचें काम ट्रँग्युलर बोर्ड करता. हो बोर्ड कितें सांगता? स्पीड ब्रेकर आहे, सावध करता तुमकां, फुडें स्पीड ब्रेकर आहा, स्लो जायात, नाजाल्यार तुमी जंप जातले आनी एक्सिडंट घडटलो. त्याच्या उपरांत तिसऱ्या पद्दतीचे जे सायनबोर्ड्स आहा ते स्क्वेअर इन शेप, चौकोनी जे आसा ते सांगता पार्किंग कोणाक आहा, लायट, मिडियम, हेवी कोणाक खंय आहा ते सांगता. त्याच पद्दतीन एरो दाखयता. त्याच पद्दतीन डिजेबल पर्सनाक खंय पार्किंग आहा ते सांगतात. त्याच पद्दतीन hospital ahead, telephone booth ahead, subway ahead, ATM ahead, जी जी वेवस्था फुडें केल्ली आसा ते आमकां स्क्वेअर बोर्ड सांगता. आनी जे रेक्टेंगुलर जे आसा ते आमकां सांगता डेस्टिनेशन प्लेस खंयच्या गांवसून खंय कशें वचपाक जाय. तर एक लक्षात घे, road safety is not just a slogan, it's a way of life. तो आमच्या एक जिवनाचो अविभाज्य भाग आसा. तेका लागून हे जे सेफ्टी नियम आहा, सुरक्षेचे नियम, हे आमी स्वता पालन करपाक जाय, आमच्या फ्रेंड सर्कलाक, मित्र परिवाराक सांगपाक जाय. आनी ही जी सुरक्षा आहा ही आमच्याच हातीन आहा, कित्याक आमच्याच निग्लिजन्सीक लागून हे एक्सिडंट जाता. तेका लागून हे जे नियम आहा हे सगळ्यांनी पालन करपाक जाय आनी आमी आमच्या कुटुंबाची संरक्षण करपाक जाय. तर हे सेशन घेवपाक लागून.